मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याच्यामध्ये जे काम करायचं की गावामध्ये वेगवेगळ्या वे पॅरामीटर्सवर जर आपण चांगलं काम करू शकू पुढच्या तीन चार महिन्यामध्ये तर आपल्याला पाच कोटी रुपयाचं पण बक्षीस त्या ठिकाणी राज्यस्तरावरचं जिंकण्याची संधी त्या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीला आहे तालुका स्तरावरचे बक्षीस सर। आहेत जिल्हास्तरावरचे बक्षीस आहेत सोबतच जे छत्रपती शिवाजी महाराज महाराजचं अभियान आपण राबवतो आहे याच्यामध्ये सुद्धा गावामध्ये जे अतिशय महत्त्वाच्या बाबी आपल्याला सामना करावा लागतो आजपासून आम्ही महसूल विभागाच्या सेलगाव पंधरवाडा कार्यक्रम सुरू जिल्हाधिकारी आपल्याला आज आता माहिती दिलेली आहे तर यामध्ये जे मुख्य मोहीम आहे ते तुमचे जे शेतरस्ते बाबत मोहीम घेतो आहे तो क्षेत्र बाबत जितके तुमचे काही रस्ते आहे ते मोकळे करून घ्या या अभियान आणि तसेच तो सगळे जे रस्ते आहे तो आम्ही मॅप करणार आहे डिजिटली ऑनलाईन डिजिटल मॅप्सवर तर तो त्याचा फायदा सगळे ग्रामस्थांना होणार आहे